अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे कुठला? विजयादशमी दसरा. बघा, पाडवा, त्यानंतर अक्षय तृतीया, दसरा हे साडेतीन मुहूर्त आहेत. ह्या दिवशी आपल्याला कुठलीही वस्तू घेण्यासाठी वेळ मुहूर्त बघावा लागत नाही. उद्या दसऱ्याचं बरेच लोक सोनं, गाडी, घर, बंगला, शेती, प्लॉट, काही ना काही वस्तू, fridge, washing machine, mixer, cycle, मुलांना असं काही ना काही वस्तू खरेदी करत असतात. अशाच पद्धतीनं आपल्याला उद्या एक वस्तू मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायची आहे. त्यामुळं तुम्ही जे कष्ट करता त्या कष्टाचं फळ मिळून तुमच्या घरामध्ये अखंड स्थिर लक्ष्मी प्राप्ती होऊन सुख, शांती, समाधान मिळेल. घरातले सगळे दोष निघून जातील. घरातल्या कटकटी, वादविवाद, आर्थिक अडचणी आहेत त्या सगळ्या निघून जातील. त्यामुळं उद्या मुख्य दरवाजाच्या बाहेर अशी एक वस्तू ठेवायची आहे. ती कोणती हे मी सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा. सगळ्यात पहिल्यांदा सकाळी लवकर उठायचं, सुचिरभूत व्हायचं. मुख्य दरवाजा जो आहे त्या मुख्य दरवाजा स्वच्छ कापडनं पुसून घ्यायचा. त्यानंतर मुख्य दरवाजाचा हुंबरा आहे तो पुसून घ्यायचा. दरवाजाच्या बाहेरची जागा जी आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची. त्यानंतर बघा, हुंबऱ्याला गोमूत्रामध्ये थोडीशी हळद ओली करून हुंबऱ्याला हळदीचं लिंपण द्यायचं. त्यानंतर मुख्य दरवाजावर तुम्ही हळद, कुंकू गोमूत्रामध्ये ओलं करायचं आणि त्याचं स्वस्तिक काढायचं आणि दोन्ही बाजूला दोन दोन रेषाचं दंडक द्यायचं. स्वस्तिकमध्ये चारी बाजूला चार टिपके द्यायचे. मुख्य दरवाजाच्या हुंबऱ्यावर सुद्धा हळद सुकल्यानंतर दोन्ही बाजूला हळ हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढायचं. त्यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर स्वच्छ पुसलेल्या ठिकाणी तुम्ही रांगोळी काढायची. ती रांगोळी तुम्ही काढत असताना त्यामध्ये गाय, लक्ष्मीची पावलं, गाईची पावलं, स्वस्तिक, श्री, ओम हे जे आहे हे सगळं काढायचं आणि त्यानंतर सुंदर अशी रंग भरलेली रांगोळी काढायची. त्यानंतर आपण आपल्या घरामधली साफसफाई करायची. घरामध्ये उद्या गुरुवार आहे त्यामुळे सगळी लादी नाही पुसला तर चालेल, पण देवघर, किचन, हॉल पुसा. त्यामध्ये चिमूटभर हळद, गोमूत्र आणि भीमसेन टाक कापूर टाकायचा, मीठ टाकायचं नाही. भीमसेन कापूर, हळद आणि गोमूत्र टाकायचं आणि फरशी पुसायची, मीठ घालायचं नाही. त्यानंतर देवपूजा करत असताना सगळ्या देवांना उद्या पंचामृतनं अभिषेक घाला. नंतर स्वच्छ पाण्याने धुवा, वस्त्र नवीन घाला आणि त्यानंतर देवांना सगळ्या अत्तर लावा, हिना अत्तर लावा, गुलाब अत्तर, केवडा अत्तर, मोगरा अत्तर, ज्या त्या देवांना स्वामी समर्थांना हिना अत्तर लावा.
बाळकृष्णांना हिना अत्तर लावा, गणपतीला, लक्ष्मीला केवडा गुलाब अत्तर लावा. आई भवानीची मूर्ती असेल तिलाही केवड्याचं किंवा गुलाबाचं अत्तर लावा. आणि त्यानंतर त्यांना हळदी कुंकू अष्टगंध लावून पूजा करा. अगरबत्ती धूप दिवे ओवाळायचं. मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्ही आंब्याची डाळं आणि झेंडूची फुलं जी आहेत त्याचं तोरण बांधायचं. समजा तुमच्याकडे आंब्याचे डहाळे नसतील, अशोकाचे पानं असतील तरी चालेल, तेही नसेल तर फक्त झेंडूच्या फुलाचं जरी तुम्ही तोरण बांधलात तरी चालेल. त्यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर सकाळी तुम्हाला ती पित तांब्याचा तांब्या किंवा स्टीलच्या तांब्यामध्ये शमीची चार पाच पानं टाकून ते पाणी तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचे आहे. शमीच्या पानांना अतिशय महत्त्व आहे. अशा ह्या शमीच्या पानांचं तुम्ही उद्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचं आहे, कारण आपला जो मुख्य दरवाजा असतो तिथूनच आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणि नकारात्मकता येत असते. त्यामुळं शमीची पानं तुम्ही उद्या सकाळी तांब्याच्या तांब्यामध्ये किंवा स्टीलच्या तांब्यामध्ये ठेवला तर तुमच्या घरामध्ये उद्या नक्कीच सकारात्मकता येईल आणि लक्ष्मी प्राप्तीसुद्धा होईल. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जो तुम्ही नैवेद्य बनवणार आहे तो तुम्ही तुमच्या <clears throat> देवबापांना दाखवा. त्यानंतर उद्या शमीचं झाड खरेदी करा. सोनं खरेदी करणं शक्य नसेल असेल तरी करा, पण शमीचं झाड, सोनं जरी खरेदी केला तरी शमीचं झाड खरेदी करायचं आहे. सोनं जरी नाही खरेदी केला तर शमीचं झाड नक्की खरेदी करा. शमीच्या झाडाला अतिशय महत्त्व आहे. तुळससुद्धा उद्या गुरुवार आहे, माता लक्ष्मीचा वार आहे, भगवान विष्णूंचा वार आहे. भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे, त्यामुळे उद्या तुळससुद्धा खरेदी करून आणून तुम्ही तुमच्या घरामध्ये, बाल्कनीमध्ये, अंगणामध्ये लावू शकता. शमीचं झाड तुम्ही आणून लावल्यानंतर तुमच्या घरामध्ये ज्या आर्थिक अडचणी आहेत, जे <clears throat> जे काय नकारात्मकता आहे, पैशाच्या असू देत, बाकीच्या काय असू देत, त्या सगळ्या आर्थिक अडचणी, दुःख, संकट दूर होतील. एवढं शमीच्या झाडाचं महत्त्व आहे. त्यामुळं नक्की उद्या शमीच्या झाडात झाड खरेदी करा. शमीच्या झाडाची पानं जी आहेत ती मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवा. आता हे पाणी दिवसभर ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी हे पाणी जे आहे ग्लासमधलं शमीची पानं घालून ठेवलेलं मुख्य दरवाजाच्या बाहेरचं, हे पाणी तुम्ही तुळस सोडून कोणत्याही झाडामध्ये घाला आणि शमीची पानं काढून घेऊन तुम्ही एखादं लाल किंवा पिवळं वस्त्र घेऊन त्याची पुरचुंडी बांधून ती तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा किंवा पर्समध्ये ठेवा किंवा तुमच्या मिस्टरांच्या बा मुलाच्या वॉलेटमध्ये ठेवला तरी चालेल. ते खराब होत नाही, ते सुकतं पण तसंच राहतं. आणि त्यानंतर बघा उद्या सकाळी <clears throat> मुख्य दरवाजाच्या बाहेरसुद्धा एक दिवा लावायचा. किचन ओट्यावर सुद्धा एक दिवा लावायचा. माठ असेल पाण्याचा तिथं एक दिवा लावायचा. उद्या तुम्ही हे दिवे लावायचे. त्यामध्ये प्रत्येक दिव्यामध्ये एक लवंग, एक वेलची टाकायची. तुपाचा दिवा शक्य असेल तर लावा, नसेल तर तेलाचा लावला तरी चालेल.
आणि त्यानंतर तुम्ही जे मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढले तसंच स्वस्तिक देवघराच्या समोरच्या देवाच्या वरच्या भिंतीला किचन कट्ट्याच्या शेगडीच्या वरच्या बाजूला काढायचं आहे. जास्तीत जास्त उद्या सेवा करायची आहे. त्यानंतर बघा, गुरुवार आहे, दसरा आहे, स्वामी समर्थ महाराजांचं चर स्वामी चरित्र सारामृतचा संपूर्ण पारायण केला आणि किंवा उद्यापासून तीन अध्याय अकरा माळी जप जरी सुरू केला तरी चालेल. ज्यांना शक्य असेल त्यांनी करा. उद्या अडीच पानांचा अडीच आपट्याच्या पानांचा सुद्धा उपाय करायचा आहे, तो सुद्धा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तुमच्या घरामध्ये स्वामी समर्थांची मूर्ती असेल, फोटो असेल, लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा कुठल्याही देवाची मूर्ती असेल, त्याच्यासमोर अडीच पानांची आपट्याच्या सेवा नक्की करा. त्याचासुद्धा तुम्हाला भरपूर फायदा होणार. वर्षभर तुम्हाला ह्या आपट्याच्या पानांचा फायदा होणार. ती ज्या ज्या वेळेला तुम्ही महत्त्वाच्या कामाला जाल त्या त्या वेळेला ती जर घेऊन गेला तर त्या कामामध्ये तुम्हाला नक्की विजय मिळणार आहे. त्यामुळे त्या अडीच पानांचा सुद्धा उपाय करायचा आहे आणि पुढच्या वर्षी ही पानं विसर्जित करून दुसरा उपाय दुसरी पानं उपाय करून ठेवायची आहेत. अशा पद्धतीनं तुम्हाला करायचं आहे. उद्या व्यंकटेश स्तोत्र, श्री सूक्त, अकरा माळा स्वामी समर्थ, अकरा माळी ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चे, महालक्ष्मी अष्टकम. त्यानंतर शक्य असेल तर उद्या कुंकुमार्चनसुद्धा तुम्ही देवीच्या टाकावरती करू शकता. त्यानंतर <clears throat> तुम्ही उद्या सवासणी बोलून त्यांना उद्यासुद्धा दसऱ्याचा हळदी कुंकू देऊ शकता, असं काही नाही आहे. जास्तीत जास्त सेवा करा. उद्या गाईला गूळ आणि डाळ, पाव किलो गूळ आणि पाव किलो हरभऱ्याची चण्याची डाळ द्या. बटाटे गाईला खायला घाला बघा, त्यामुळं सुद्धा तुम्हाला खूप त्याचा फायदा होतो. गाय ही तेहतीस कोटी देव आहे, त्यामुळे उद्या गाईची पहिल्यांदा पूजा करायला विसरू नका. जास्तीत जास्त जेवढ्या सेवा शक्य होतील तेवढ्या करा, पण शमीच्या पानांचा उपाय नक्की करा. मुख्य दरवाजाच्या बाहेर एका तांब्यामध्ये चार तीन चार पाच पानं काय असतील ते टाका. दुसऱ्या दिवशी म्हणजे परवा दिवशी शुक्रवारी ती पानं काढून तुमच्या पर्समध्ये तिजोरीत ठेवा किंवा वॉयलेटमध्ये ठेवा. पाणी कुठल्याही झाडाला घाला. उपाय नक्की करा. जे तुम्ही कष्ट करता, मेहनत करता, त्याचं फळ तुम्हाला मिळून तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, अखंड स्थिर लक्ष्मी मिळणार आहे. उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सगळ्यांचा एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो, कारण व्हिडिओ बनवणारा जो असतो तो खूप मेहनत करून व्हिडिओ बनवतो, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका.
उद्यापासूनच्या पुढच्या आयुष्यात तुम्हाला सदैव सगळ्या गोष्टीमध्ये विजय मिळू दे असं मी मॅनिफेस्टिंग करते. स्वामींच्या चरणी प्रार्थना करते, कुलदैवत कुलदेवीच्या चरणी प्रार्थना करते, स्वामी समर्थ दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. सोनं घ्या, सोन्यासारखं राहा, तुमचं आरोग्य सोन्यासारखं राहू दे.